आता हे जे गांडूळ खत आहे याची निर्मिती कशी करता आणि याचा पिकासाठी नेमका फायदा काय?
आता गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतो, कारण की तो जमीन भुसभुशीत करतो, पिकांच्या वाढीसाठी लागणारे स्रोत निर्माण करून त्याच्या विष्ठेमार्फत आपल्याला भेटत असतात. मग ही गांडूळ खतं आपण घरच्या घरी आणि ह्या बेडच्या साहाय्याने आपण तयार करू शकतो. यामुळं जमिनीची भौतिक सुधारणा होते, तिचा स्तर सुधारला जातो, नत्रस्फुरद पालाशचं प्रमाण याच्यातून भेटतं, त्यामुळं जमीन किंवा हवा खेळती आणि मशागत होण्याचं काम या गांडुळामुळे होत असतं. त्यामुळे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, अन्नद्रव्यांचा व्यवस्थित पुरवठा होण्यासाठी मदत होते. एक चांगला प्रकार आणि चांगल्या प्रकारचं कंपोस्ट खत म्हणून याचा उपयोग शेतकरी करत असतात. नैसर्गिक शेती म्हटलं की त्याला काहीतरी आधार असणं गरजेचं आहे. मग यामध्ये आपण बघू शकता की नैसर्गिक शेतीचे जे आधारस्तंभ आहेत, जीवामृत आहे, बीजामृत आहे, घनजीवामृत आहे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. आपण घरच्या घरी कशा प्रकारे तयार करू शकतो याच्यासाठी आपण हे युनिट तयार केलेलं आहे. आपल्या या प्रक्षेत्रावर वापरण्यासाठी या आपण बघू शकता जीवामृत आहे.
नाही, जीवामृत म्हणजे त्याच्यात नेमके कंटेंट काय काय आहेत?
जीवामृतामध्ये आपण शेण, गोमूत्र, बेसन पीठ, गूळ, आपल्या चांगली माती किंवा जीवाणू समृद्ध माती.
किती दिवसात तयार होतं?
हे साधारणपणे 7 दिवसामध्ये तयार होतं आणि 8 ते 10 दिवसापर्यंत आपण हे वापरू शकतो.
त्याचा फायदा काय?
याच्यामुळं जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी, जमिनीमध्ये सर्वात जास्त जर जीवाणू जर असेल तर सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी मदत होते आणि सेंद्रिय कर्ब जर वाढला तर रसायनांचं प्रमाण आपल्याला कमी करता येतं.
हे दशपर्णी अर्क म्हणजे काय?
हा पीक संरक्षणासाठी आपण जे केमिकल वापरतात वेगळी त्याच्यासाठी आपल्याला दशपर्णीचा वापर करायचा आहे. किती घातक रसायनांचा वापर करण्यापेक्षा आपण या दशपर्णी अर्काचा जर वापर केला.
दशपर्णी कशी तयार करतो आपण?
दशपर्णी तयार करण्यासाठी आपल्याला परिसरातील जेवढी जास्त कडू, आंबट, तिखट वनस्पती आहेत यांचा पाला पाचोळ्यापासून आपण दशपर्णी अर्क तयार करत असतो. त्यामध्ये गोमूत्राचा पण वापर केला जातो.
हे पुढे निमास्त्र म्हणजे काय?
निमास्त्र म्हणजे आपण निंबुळी पेंड किंवा नीम पावडरपासून तयार करतो. याच्यासाठी आपल्याचा उपयोग आपण छोट्या आळ्या असतील किंवा बुरशीजन्य रोग कमी करायचे असतील तर त्याचा आपण वापर करू शकतो.
हे पुढे ब्रह्मास्त्र म्हणजे काय?
ब्रह्मास्त्रामध्ये सीताफळाचा पाला, निंबुळीचा पाला, तंबाखूची पावडर ही उकळून आपण त्याचा अर्क तयार करतो आणि तो अर्क फवारणीसाठी वापरत असतो.
आता ब्रह्मास्त्र म्हणजे जर थोडंसं शब्द.
ब्रह्मादेव म्हणजे जगाचं जे रक्षण करते आहेत ब्रह्म, विष्णू, महेश, त्यापैकी एक ब्रह्मास्त्र आहे. ब्रह्मास्त्र सुटलं की जगातील सगळ्यांना नाशवंत गोष्टींचा नाश होण्यासाठी मदत होत असते, म्हणून आपण ब्रह्मास्त्र देतो शेतकऱ्यांसाठी. त्याचप्रमाणे डिकम्पोस्टर म्हणजे कंपोस्ट कुजवणारे जीवाणू आहेत.
पुढे डिकम्पोस्ट काय नेमकं प्रकार आहे?
शेतकरी तणनाशकाचा वापर करतात, जीवाणू मेले जातात किंवा पाचट व्यवस्थापनामध्ये या डिकम्पोस्टरचा जर वापर केला तर खूप लवकरात किंवा तात्काळ आपण हे कंपोस्ट खत तयार करण्यासाठी याचा वापर करतोय.
ते बनवण्यासाठी घटक कुठले वापरता?
याच्यासाठी आपण डिकम्पोस्टर मदर कल्चर घेतलं जातं. पाणी आणि गूळ याचा वापर करून आपण हे डिकम्पोस्टर तयार करत असतो.
सूक्ष्म अन्नद्रव्य काय प्रकार नेमका?
आता हा सूक्ष्म अन्नद्रव्य म्हटलं की केमिकल पण येतात आणि जैविक पण येतात. मग आपण शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीमध्ये घरच्या घरी सेंद्रिय किंवा नैसर्गिक सूक्ष्म अन्नद्रव्य कशा प्रकारे तयार करतो हे शिकवलं जातं. या सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये आपल्याकडं जी फळं आहेत, आंबा असन, पेरू असन, पपई असन, डाळिंब असन, या फळांचा अर्क तयार करून किंवा ही फळं चॉप कट करून त्यामध्ये आपण डिकम्पोस्टरचा वापर करून ही कुजवून घेतो किंवा रापून घेतो आणि या रापवलेल्या द्रव्याचा आपण सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून उपयोग करत असतो.
हे व्हर्मी वॉश काय नेमकं?
वर्मी वॉश म्हणजे गांडूळ पाणी. गांडूळ खताच्या बेडमधून जे पाणी तयार होतं ते आपण शेतकऱ्यांना फवारणीसाठी सांगतो किंवा पाटपाण्यातून देण्यासाठी सांगतो.
त्याचा फायदा काय होतो?
याच्यामधून सूक्ष्म अन्नद्रव्य मिळतात, जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी मदत होते, जमीन भुसभुशीत होते. आणि याच्यामध्ये मिरची प्लस वर्मीवॉश ठेचून जर तर केलं तर रस शोषक किडींचा अटॅक कमी होण्यासाठी मदत होणार आहे.
हे ह्युमिक द्रावण नेमकं काय?
ह्युमिक द्रावण हे आपण भात किंवा गौरी याच्यापासून तयार करतो. याच्यामुळं जीवाणूंची संख्या वाढते, जमीन मोकळी होण्यासाठी किंवा भुसभुशीत होण्यासाठी याचा वापर केला जातो. फवारणीसाठी वापरतात, पाटपाण्यातून पण देता येतं.
हे पुढे इकडे EM2 द्रावण हे नेमकं काय प्रकार आहे?
EM2 म्हणजे इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम सर. जीवामृताचा खराब वास येत असेल तर आपण जीवामृतामध्ये EMचं द्रावण टाकलं तर त्याचा घाण वास येत नाही आहे. दशपर्णीमध्ये टाकलं तर त्याचा उग्र वास येतो, परंतु तो चांगला स्मेल येतो. त्याचप्रमाणे जीवाणू समृद्ध हे द्राव्य आहे, याच्यामुळं जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी मदत होत असते.
शेतकरी हे सगळं घरच्या घरी बनवू शकतो?
निश्चितच शेतकरी घरच्या घरी हे बनवू शकतात. त्याचप्रमाणे घरच्या घरी आपण कशा प्रकारे बनवू शकतो याचं प्रात्यक्षिक आपण या युनिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देणार आहोत.
एखादा शेतकरी असं म्हणाला की बाबा आम्हाला हे सगळं बनवायचं आहे आणि तुम्ही आमच्याकडे येऊन डेमो द्या, तर तुम्ही देऊ शकाल?
निश्चितच कृषी विज्ञान केंद्रामार्फत हे सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर पण जाऊन आम्ही शिकू शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी गटाच्या स्वरूपात जर कृषी विज्ञान केंद्रात जर आले तर शेतकऱ्यांना आम्ही जागेवर हे प्रशिक्षण देऊ शकतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.